हे आता आवाज काढला ते पत्रकार आहेत मुरमुरे सर. तुम्ही आजचे पत्रकार ठरलेले आहेत या सर्व लोकांच्या माध्यमातून. लिमटोकचे मुरमुरे प्रशांत. टवा का टवा. रायडर बाद पॉइंट गायतोंड. गजानन जगताप यांची पकड झालेली आहे. चला गायतोंड, चला सर. ज्ञानेश्वर जगतापचा भाऊ आहे तो गजानन जगताप, तो आर्मीमध्ये आहे. ते सध्या कार्यरत आहेत हैदराबादला इंडियन आर्मीमध्ये. हे संभा बोरकर, 7 नंबरचा खेळाडू संभा बोरकर, भांडेगावचा खेळाडू आहे 7 नंबरचा. पाहू आपल्या सामने आपल्या संघासाठी काय धावपळ करतो तो. हा बोनस टाकण्याचा प्रयत्न, पाय थोडेसे वाकडे तिकडे, परंतु बोनस पडला. 10 नंबरचा गायतोंड भांडेगाव संघावर चाल करून आलेला आहे. पाहू आपल्या संघासाठी काय करते ते. आणि उत्कृष्ट अशी भांडेगावच्या संघाकडून पकड पाहायला भेटलेली आहे. सालवाडी वर्सेस बामणी तांडा. जय हनुमान संघ सालवाडी वर्सेस जय हनुमान संघ बामणी तांडा. दोन्ही संघाचे नाव जय हनुमान जय हनुमान. पॉइंट भांडेगावला द्या, दांडेगावला द्या, दांडेगाव. गायतोंडचा खेळाडू आपल्या संघासाठी पाहू काय करते ते. आणि नायकटला संभा बोरकर हे तंदुरुस्त असा खेळाडू आणि लंबापुरा असा. अरे सिंगल पॉइंट आहे, मामाचा पॉइंट नाही. मामाचा पॉइंट असला तर चटकन वरी हात केला असता त्यांनी. 1 नंबरचा खेळाडू गायतोंडचा, पाहू आपल्या संघासाठी काय करते ते.
ओके, हळूहळू हळू. रायडर बाद, पॉइंट तो जातो भांडेगावला. काय झालं? कोणाची? 7 नंबरची. हो, 7 नंबर ना. 7 नंबरची गायतोंडनं जर पकड केली तर 50 रुपये, आणि जर गायतोंडनं जर पकड नाही केली तर संभा बोरकरला 50 रुपये. हो, तेच ते 7 नंबर. 7 नंबरवर पकड आहे, 50 रुपयाची पकड आहे. 7 नंबरची भांडेगावच्या खेळाडूतली पकड करायची आणि 50 रुपये माझ्याकडून घेऊन जायचे, कोणालाच विचारायचं नाही. सालवाडे आणि बामणी तांडा, भीमाडे वर्सेस कुंडलिक मस्के, दोन्ही सज्ज राहा.
आता येते आपल्या.
जय हनुमान संघ बामणी तांडा आणि जय हनुमान संघ सालवाडी दोन्ही संघाचे संघनायकाला दुसरा पुकार. गायतोंडला एक आव्हान आहे 50 रुपयाचं. 7 नंबर संभा बोरकरची पकड केल्यास 50 रुपये आहेत. श्रीपती खुडे यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस आहे. आता हेच तो खेळाडू, याची जर पकड केली तर 50 रुपये. मामा पहा एकदा सुमार. 50 रुपये त्या खेळाडूवर, परंतु पक्क धरावं लागते, तेव्हाच 50 रुपये धरता. नाही पकड झाली तर त्या 7 नंबरला 50 रुपये श्रीपती खुडे सरांकडून. बरोबर आहे का? कवड्याचे आहेत ते. आणि खेळाडूचा उत्साह वाढावा व प्रोत्साहन भेटावं त्याकरिता त्यांनी हे 50 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. धन्यवाद मामा, तुम्ही हे बक्षीस ठेवल्याबद्दल, खेळाडूचा प्रोत्साहन व उत्साह वाढण्यासाठी त्याबद्दल तुमचे धन्यवाद. हेच तो आहे 50 रुपयाचं बक्षीस. मामा धरा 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 धरा. अरे पॉइंट भांडेगाव. या सामन्याचे पंच गोड आवाजातून पॉइंट सांगत आहेत असे बाळू जाधव, दुसरे पंच शकराव मुकाडे. हळूहळू 3 पॉइंट लोन लागले गायतोंडवर. प्रशांत मुरमुरे, तुमच्याकडे बघाय काय लागलं काय? 1 नंबरचा खेळाडू गायतोंडचा, पाहू आपल्या संघासाठी काय करते ते प्रयत्न. नमस्कार. नाही, मला येत नाही इंग्लिश. तुमच्या पोटात आहे इंग्लिश म्हणून तुम्हाला काही येते इंग्लिश. 1 पॉईंट भांडेगाव, गजानन जगताप. आणि हा 7 मिनिटं तुमच्याकडे आहेत. 7 मिनिटांमध्ये आपण या मैदानाच्या पाठीमागे येऊन उभं राहायचं आहे. लागलीच हे सामना संपला की आपला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला, बामणी तांडा आणि सालवाडी, कुंडलिक मस्के आणि भीमाडे. हळू हळू खेळा, हळू खेळा. रेडबाद पॉइंट भांडेगाव. हे बक्षीस आहे, याचं 50 रुपयाचं बक्षीस आहे श्रीपती खुडे यांच्याकडून. श्रीपती खुडे यांच्याकडून. अरे यार, थोडक्यात गेलं, उगे उलूस टीचभर राहिलं. हळूहळू हळूहळू. गायतोंड पॉइंट. 10 नंबरचा खेळाडू हा बळी जगताप, बळीराम जगताप नावाचा. पाहू आपल्या संघासाठी खूप लीड आहे म्हणते, परंतु बोनसचा प्रयत्न केला तो बोनससाठी. पाहू आपल्या या बोनससाठी काय प्रयत्न, आणि तो स्वीकारलेला आहे पंचांनी बोनस पॉइंट.
सिंगल पॉइंट आहे. संभा बसला आता. शेवटचे 5 मिनिट, 16-6, 6 पॉईंट ते.
बंद करून टाका.
लांबून द्या, लांबून कॉर्नर.
संपव सर.
श्रीपती कोडे सरचं म्हणणं आहे, लांबून द्या, लांबून, दुरून द्या, दुरून. 10 नंबरचा आहे गायतोंडचा खेळाडू आणि सिंगल पॉइंट गायतोंड. ए याच्यावर 50 रुपये गायतोंडवाले हो, धरा 50 रुपये घ्या श्रीपती कुडे सर कडून. गेंडाफळे सर गेले गावाला. गेंडाफळे नावाचे नाव माणसंच नाही ते दादा, इथं माणसं नाही. अरे वा रे वा, मामाची कमाल आहे. 50 रुपये मामाला पटकावलेले आहेत मामानं. 50 रुपये संभाचे गेलेले आहेत. संभाला वाटलं 50 रुपये काय करू, काहीच होत नाही 50 रुपये. मामा सामना संपतच आम्ही इकडे या, श्रीपती खुडे सरकडून 50 रुपये घेऊन जा. 2 पॉइंट गायतोंड. शेवटचे 3 मिनिट, लास्ट 3 मिनिट.
4.
2 पॉइंट, 2 पॉइंट आहेत.
आणि तिथे आलं.
2 पॉइंट. चला बामणी तांडा आणि सालवाडी.
शेवटचा 1 minute. 2 point, bonus plus 2 point आहेत भांडेगाव.
काही करेल.
हळूहळू. चला, बामणी तांडा आणि सालवाडी सामन्याचे काही क्षण बाकी आहेत. अंतिम टप्प्यात सामना आलेला आहे, तरी आपला संघ घेऊन त्वरित मैदानाकडे यायचा आहे. चला लवकर. बामणी तांडा आणि सालवाडी संपलेला आहे मॅच फिनिश.